मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून badlapur शहर भाजपच्या वतीनं महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला बदलापूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्तानं राज्यभरात विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. बदलापुरात भाजपनं रक्तदान शिबिराचं आयोजन करत सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केलाय. बेलवलीतील भाजप कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिरात जवळपास 100हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. यावेळी रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलंय. महत्त्वाचं म्हणजे या रक्तदान शिबिरात महिलांचा लक्षणीय सहभाग दिसून आलाय. या शिबिरावेळी भाजप पश्चिमेचे शहराध्यक्ष किरण भोईर, भाजपाच्या महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडी सचिव आणि badlapur महिला आघाडी शहराध्यक्ष मिनल मोरे, माजी नगरसेविका निशा घोरपडे, डॉक्टर रचना भोईर, दिनेश कथोरे आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे आदर्श देवाभाऊ यांचा वाढदिवसानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात आणि त्याचसोबत आमच्या मुरबाड मतदारसंघातील badlapur या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 18 ते 60 वयोगटामधील खऱ्या अर्थाने माणूस रक्तदान करू शकतो, परंतु जर या ठिकाणी पाहिलं असेल तर तरुणाई ही प्रत्यक्ष या रक्तदान मोहिमेमध्ये सहभागी झालेली आहे. खरं तर या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा वाढदिवस हा सेवादिन म्हणून साजरा केला जातो आणि त्याच भूमीवर त्याच अर्थाने आम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वाढदिवस खऱ्या अर्थाने सेवादिन म्हणून हे रक्तदान शिबिराच्या आयोजनाच्या माध्यमातून केलं जातं. फक्त तरुणच नव्हे तर महिलांचा देखील यामध्ये सहभाग आहे. आमचे सर्वच नगरसेवक असतील, महिला पदाधिकारी असतील, यांनी स्वतःहून रक्तदान करून या मोहिमेत सहभाग घेतला होता. या महाराष्ट्रामध्ये रक्ताचा तुटवडा पडू नये, याची कमतरता भासू नये, हे खऱ्या अर्थाने ध्येय समोर ठेवून या महाराष्ट्रातील सर्वच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या रक्तदान मोहिमेमध्ये सहभाग घेतला आहे. खऱ्या अर्थाने एक कुशल राजकारणी, एक अभ्यासू व्यक्तिमत्व, ज्याने इतिहासामध्ये नवा महाराष्ट्र घडवण्यामध्ये ज्याचा हातखंडा ज्यांचा मानला जातो, ते म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो.
एक तळागाळातला कार्यकर्ता वरपर्यंत जाऊन पोहोचतो आणि जेव्हा अशा गोष्टीच्या वाढदिवसाच्या दिवशी एखादा नेता सांगतो की माझा वाढदिवस तुम्ही इतर काही न करता, तुम्ही वायफळ खर्च न करता रक्तदान देऊन साजरा करा, ही एक सामान्य जनतेची आणि एक नेत्याची आत्मीयता यातून कळून येत असते. सामान्य कार्यकर्ता असो किंवा कोणी असो, सर्वजण येऊन इथे कोणीही कोणाला आमंत्रण दिलेलं नाही, प्रत्येकजण येऊन की माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा मला देवेंद्रांना द्यायचे आहेत, तर मी रक्तदान करून शुभेच्छा देत आहे, हे प्रत्येकाला अभिमान आहे. आणि
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.